Tamilnadu या ठिकाणची पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, Tamilnadu हे भारतातील काही प्रसिद्ध पर्यटन स्थळांचे माहेरघर मानले जाते. Tamilnadu हे दक्षिण भारतातील एक राज्य आहे, ज्याची राजधानी आणि सर्वात मोठे शहर चेन्नई आहे. तामिळनाडूला मंदिरांची भूमी म्हणूनही ओळखले जाते. या राज्यात तुम्हाला हिल स्टेशनपासून ते समुद्रकिनारे आणि तीर्थक्षेत्रे ते ऐतिहासिक ठिकाणांपर्यंत सर्व काही पाहायला मिळेल. त्याचबरोबर हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांपैकी एक मानले जाते, जे एकेकाळी राजवंशांचे घर होते आणि प्रत्येक राजघराण्याने स्वतःच्या चालीरीती आणि परंपरांनी हे राज्य समृद्ध केले आहे. अशातच आज आपण Tamilnadu या ठिकाणची पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, कन्याकुमारी. कन्याकुमारी हे Tamilnadu या राज्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जे Tamilnadu राज्यात कन्याकुमारी या जिल्ह्यामध्ये आहे, ज्याला the Land's End of South India म्हणूनही ओळखले जाते. कन्याकुमारी खास करून सूर्योदय आणि सूर्यास्तासाठी ओळखली जाते, जी पाहण्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर कन्याकुमारी तिच्या सुंदर व मोठ्या स्मारकांसाठी आणि सुंदर ठिकाणांसाठी लोकप्रिय आहे. यासोबतच तुम्ही इथे त्रिवेणी संगम पॉइंट आणि प्रसिद्ध व्ह्यू टॉवरवर जाऊन या ठिकाणांच्या उत्तम दृश्यांचा आनंद घेऊ शकता. कन्याकुमारी मंदिर, विवेकानंद रॉक मेमोरियल, कवी तिरुवल्लुवर यांचा पुतळा, वट्टाकोटई किल्ला आणि गांधी स्मारक ही कन्याकुमारीमधील काही महत्त्वाची ठिकाणे आहेत. इथे होणारे वार्षिक उत्सव देखील अतिशय नेत्रदीपक असतात, ज्यांना तुम्ही भेट देऊ शकता. जर तुम्ही कन्याकुमारीला भेट देणार असाल तर या ठिकाणांनाही नक्की भेट द्या. नंबर चार, कोडाई कनाल. मित्रांनो, कोडाई कनाल हे तामिळनाडूमधील सर्वात सुंदर ठिकाणांपैकी एक मानले जाते, ज्याचे निसर्ग सौंदर्य अगदी पाहण्यासारखे आहे. कोडाई कनाल हे Tamilnadu राज्यातील दिंडीगुल जिल्ह्यात स्थित एक सुंदर हिल स्टेशन आहे. कोडाई कनालला हिल स्टेशनची राजकुमारी म्हणून ओळखले जाते आणि एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणूनही याचा मोठा इतिहास आहे. कोडाई कनाल हे भारतातील सर्वात प्रसिद्ध हनीमून डेस्टिनेशनपैकी एक आहे, जे समुद्र सपाटीपासून साधारणतः सात हजार दोनशे फूट उंचीवर वसलेले आहे. कोडाई कनाल हे अनेक सुंदर ट्रेकचे केंद्र आहे, जिथे तुमच्यासाठी Green Valley view point, Pillar Rocks view point आणि प्रसिद्ध डॉल्फिन यासारखी अनेक पर्यटन स्थळे आहेत. कोडाई कनालला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ ऑक्टोबर ते जून समजला जातो. नंबर तीन, चेन्नई. मित्रांनो, चेन्नई हे तामिळनाडूमधील सर्वात खास ठिकाणांपैकी एक आहे, जी तामिळनाडूची राजधानी म्हणूनही ओळखले जाते. एकोणीसशे शहाण्णव पर्यंत चेन्नई हे अधिकृत नाव मद्रास या नावाने ओळखले जायचे. बंगाल उपसागराच्या कोरोमंडल किनाऱ्यावर वसलेले दक्षिण भारतातील सर्वात मोठे सांस्कृतिक, आर्थिक आणि शैक्षणिक केंद्र म्हणून या शहराकडे पाहिले जाते, ज्या ठिकाणी आपल्याला दक्षिण भारतीय संस्कृतीने नटलेली मंदिरे, ब्रिटिशकालीन संग्रहालये, स्मारके, पाककलेचा आनंद, मरीना बीच आणि जगातील दुसरा सर्वात मोठा शहरी समुद्रकिनारा पाहायला मिळेल. जर तुम्हालाही खरेदीचे वेड असेल तर चेन्नई तुम्हाला कधीच निराश करणार नाही. त्याचबरोबर अलीकडच्या काही वर्षात चेन्नईचे नाईट लाईफ ही अतिशय सुधारलेले आहे, म्हणूनच चेन्नई मुख्यतः तामिळनाडूचे पर्यटन स्थळ म्हणून पर्यटकांमध्ये प्रसिद्ध आहे. नंबर दोन, ऊटी.
उटी हे केवळ Tamilnadu चेच नव्हे तर संपूर्ण भारतातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. उटी हे उदकमंडलम म्हणूनही ओळखले जाते, जे भारताच्या Tamilnadu राज्यातील नीलगिरी पर्वतरांगेने वेढलेले आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांना चहाचे मळे, निर्मळ धबधबे, वळणदार कंट्री लेन आणि आकर्षक वस्तूंनी नटलेले उटी शहर आकर्षित करत असते. या ठिकाणी सरकारी रोज गार्डन ही भारतातील सर्वात मोठी गुलाबाची बाग आहे, जी उटी शहरातील विजयनगरमधील एल्क हिलच्या उतारावर आहे, जिथे तुम्हाला फुलांच्या वीस हजार पेक्षा जास्त प्रजाती पाहायला मिळतील. उटीमध्ये तुम्हाला सुंदर हिरवळ, मोठ्या चहाच्या बागा आणि शांत वातावरण पाहायला मिळेल, जे तुम्हाला परत इथे येण्यास भाग पाडेल. या ठिकाणी असणारे हवामान आल्हाददायक असल्याने वर्षभर उटीला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ समजला जातो. नंबर एक, रामेश्वरम मंदिर. मित्रांनो, रामेश्वरम मंदिर हे Tamilnadu मधील सर्वात लोकप्रिय आणि प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते, जे भारतातील सर्वात पवित्र ठिकाणांपैकी एक आहे आणि हे ठिकाण एका सुंदर बेटावर वसलेले आहे. रामेश्वरम हे Tamilnadu राज्यातील रामनाथपुरम जिल्ह्यात आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार हे ते ठिकाण आहे जिथे भगवान रामाने समुद्रावर श्रीलंकेसाठी पूल बांधला होता. हिंद महासागरातील एक सुंदर बेट रामेश्वरम त्याच्या नैसर्गिक सौंदर्यासाठी आणि धार्मिक महत्वामुळे वर्षभर पर्यटकांना आकर्षित करत असते. रामेश्वरम हे ठिकाण राम सेतूमुळे जगभर ओळखले जाते. परंपरेनुसार भगवान राम आणि भगवान हनुमान यांनी श्रीलंकेला जाण्यासाठी एक पूल बांधला होता, जो राम सेतू म्हणून ओळखला जातो, जिथे तुम्हाला भगवान शिवाचे ज्योतिर्लिंग, श्रीरामाचे मंदिर आणि इतर अनेक मंदिरे आढळतात. रामेश्वरम हे ठिकाण चेन्नईपासून पाचशे साठ किलोमीटर आणि मदुराईपासून एकशे एकाहत्तर किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण Tamilnadu या ठिकाणची पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला Tamilnadu मधील कोणत्या पर्यटन स्थळाला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.